नमस्कार मंडळी, सर्वांना श्रीस्वामीसमर्थ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा स्वामीमय शुभेच्छा. सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्णजन्माष्टमी, श्रीकृष्ण जयंती. यंदा श्रीकृष्णजन्माष्टमी 15 ऑगस्ट या दिवशी साजरी करायची आहे. त्या दिवशी वार शुक्रवार असल्यामुळे बऱ्याच महिलांचे वरदलक्ष्मी व्रत आहे, जीवतीपूजन उपवास आहे. मग तो कधी सोडावा किंवा उपवास कधी धरावा आणि कोणाला काही अडचण असेल तर त्यांनी काय करावे याबद्दल सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. 15 ऑगस्ट या दिवशी 11:50 अष्टमी तिथी चालू होते आहे आणि 16 तारखेला रात्री संपणार आहे. हिंदू धर्मानुसार उदयतिथीनुसार 16 तारखेला साजरी करायची आहे. पण असे म्हटले जाते की बाळकृष्णाचा जन्म हा कृष्ण पक्षातील अष्टमीला रात्री 12:39 झालेला आहे. म्हणजेच आपल्याला 15 तारखेला रात्री 12:39 श्रीकृष्ण जयंती साजरी करायची आहे. म्हणजेच आपल्याला उपवास देखील 15 तारखेला शुक्रवारी करायचा आहे. काही ठिकाणी असे असते की एकादशीसारखा उपवास करायचा असतो आणि काही ठिकाणी असेही पाहण्यात येतं की दिवसभर फक्त फळं खाऊन रात्री जे श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवला जातो त्याचा प्रसाद ग्रहण करून उपवास सोडला जातो. म्हणजे जन्म झाल्यानंतर आपापल्या पद्धतीनुसार आपल्याला उपवास करायचा आहे. ज्यांना वर्षभराच्या एकादशी करणे शक्य नाही त्यांनी गोकुळाष्टमीचा उपवास केल्यानंतर 24 एकादशींचे फळ मिळते. त्यामुळे सर्वांनी हा गोकुळाष्टमीचा उपवास करावा. आता त्या दिवशी ज्योतिपूजन आहे, वरदलक्ष्मी व्रत आहे. ज्या महिलांचे शुक्रवार आहेत, शुक्रवारचे उपवास आहेत, त्यांनी काय करायचं आहे हा सर्वात महत्त्वाचा महिलांना पडलेला प्रश्न आहे. आता आपण नेहमी एक वेळ जेवण करून शुक्रवार करतो. आता या दिवशी काय करायचं आहे? या दिवशी देखील आपण दिवसभरात आपल्या तब्येतीनुसार फलाहार किंवा काही फराळाचं खाऊन उपवास करायचा आहे आणि रात्री श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर म्हणजे जी काही आपण पाळणा म्हणणार आहोत, जी काही सेवा करणार आहोत ती सर्व झाल्यानंतर आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत शुक्रवारचा लक्ष्मीला, जिवतीला तो नैवेद्य खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी आपण जशी मांडणी करतो त्याच पद्धतीची मांडणी करायची आहे आणि जो काही आपण नेहमी नैवेद्य करतो तोच करायचा आहे. म्हणजे जो काही भाजी पोळी भात वरण जो काही आपण नैवेद्य करतो त्याच पद्धतीचा आपल्याला नैवेद्य करायचा आहे. आपल्याला उपवास आहे म्हणून देवाला आहे असं आहे का? तर नाही, अन्नाचा नैवेद्य देवाला चालतो, देवाला अन्नाचाच नैवेद्य दाखवावा. आणि रात्री 12:39 वाजता जी सेवा आहे कृष्ण जन्माची ती झाल्यानंतर आपण उपवास सोडू शकता. आपल्या घरी जशी प्रथा आहे त्याच पद्धतीनं करायचं आहे. ज्यांना शुक्रवार नाही त्यांनी आवर्जून हा उपवास एकादशीसारखाच करावा. तुम्ही फळे खाऊ शकता, राजगिरा लाडू किंवा आणखीन तुम्ही एकादशीला भगर, साबुदाण्याची खिचडी किंवा अन्य काही उपवासाचे पदार्थ खात असाल त्या पद्धतीनं तुम्ही खाऊन हा जन्माष्टमीचा उपवास करावा. आता पुढील महत्त्वाचा एक भाग म्हणजे आपल्याला जर 12:39पर्यंत जागणं होत नाही काही कारणाने, मुलं लहान आहेत किंवा तब्येतीच्या काही तक्रारी आहेत, जागरण होत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी की नाही लवकर म्हणजे 7:30-8च्या वेळेसच अभिषेक मांडणी करून घ्यायची आहे आणि फक्त 12:39ला बाळकृष्ण पाळण्यात घालून पाळणा हलवायचा आहे. हे एक झालं. किंवा 16 तारखेला आपल्याला जी आपण 15 तारखेला सेवा करणार होतो ती 16 तारखेला दुसऱ्या दिवशी केली तरीही चालते. म्हणजे सकाळी आपल्याला अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर आणि त्यानंतर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून कृष्णाला पाळण्यात घालायचं आहे, पाळणा छान सजवून, आणि नंतर पुढील सेवा जी आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली ती सर्व करायची आहे. हे आपण 16 तारखेला सकाळी देखील करू शकतो. 15 आणि 16 तारखेला जास्तीत जास्त सेवा करावी. भगवान विष्णूच्या दश अवतारांपैकी आठवा पूर्ण अवतार म्हणजे श्रीकृष्ण भगवान आहेत. जिथे जिथे विष्णूची सेवा घडते तिथे तिथे लक्ष्मीला आमंत्रण द्यावं लागत नाही, ती तिथे उपस्थित असतेच. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान विष्णूची सेवा करावी. म्हणून हा छोटासा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती सेवा कशी वाटती आहे त्या देखील कमेंट करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्रीस्वामीसमर्थ.